नमस्कार यूट्यूबकरांनो, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोत्यांची ताटाभोवतीची नवीन प्रकारची महिरप शिकणार आहे. ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, हे सगळे पाच नंबरचे मोती आहे. कात्री, तुंगूस, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच मोती ओवून घ्यायचे आहे. आतापर्यंत आपण सहा मोत्यांचा गोल करायला शिकलेलो आहे आणि पाचही मोत्यांचा गोल करायला शिकलो आहे ते डिझाईनमध्ये. आता आपल्याला महिरप पाच मोत्यांच्या गोलापासून सुरू करायची आहे. चला तर मग आपण आता सुईमध्ये पाच मोती ओवून घेणार आहे. चार रंग, चार पांढरे आणि एक रंगीत असे पाच मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे गाठ जरा बारीक झालेली होती, मोती निघून जात होते, म्हणून मी हे गाठ जरा जाडसर अशी पाडून घेतलेली आहे. आता मोती निघणार नाही. आता आपण पाच पां पाच मोती होणार आहे. चार पांढरे, हे पहा, हे चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि एक रंगीत मोती आपल्याला ओवून घ्यायचा आहे. असे पाच मोती आपण ओवून घेणार आहे. आणि आता आपल्याला ह्या पाच मोत्यांचा सर्कल गोल बनवायचा आहे. तो कसा बनवायचा पहा. आता हा जो गाठीजवळचा मोती आहे, हा गाठीजवळचा मोती, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढायचा आहे. हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई परत एकदा बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच मोती ओवून घ्यायचे आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. दोन पांढरे. आता हे पाच मोती कसे ओवायचे ते लक्षात घ्या मित्रमैत्रिणींनो. दोन पांढरे, एक रंगीत आणि परत दोन पांढरे, असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण हा जो गोलातला रंगीत मोती आहे, हा रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणारे वरच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढली आणि आता सुई आपल्याला ह्या वरच्या दोन पांढऱ्या मोत्यातून समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत आपण धाग्यामध्ये दोन पांढरे, एक रंगीत आणि दोन पांढरे असे पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण हा जो प-, मधला रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली, वरच्या दिशेने सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता हे वरचे दोन पांढरे मोती आहेत त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आपल्याला असे गोल बनवून महिरप बनवायची आहे. आता मी तुम्हाला शेवटचा एक गोल करून दाखवते, तो कसा बनवायचा ते तुम्ही लक्ष द्या. आता पहा, हे दोन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि एक रंगीत मोती ओवून घेतलेला आहे. दोन पांढरे मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे. हा आपला एक गोल इथे तयार झाला. आपण हे चार गोल तयार केलेले आहे. आता परत आपण ह्या वरच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता गोलाचा शेवट कसा करायचा पहा. इथे आपण चार पांढरे एक रंगीत असे पाच मोती ओवले, नंतर दोन पांढरे एक रंगीत दोन पांढरे असे केले. आता आपल्याला कोपऱ्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्ही जितकी मोठी पट्टी बनवाल गोलाची तेवढी मोठी महिरप तुमची ताटाभोवतीची तयार होईल. हे पहा, आता आपला हा एक शेवटचा गोल इथे झालेला आहे. शेवटी आपले हे चार मोती असे इथे येतात. आणि आता परत आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. ही आपली गोल पट्टी मी तुम्हाला कशी करायची ते दाखवली आहे. आता पुढची पट्टी तुम्ही करा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा आहे तो. हे पहा, ही माझी मोत्याची पट्टी तयार झालेली आहे. एवढी पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. ही गाठ आपल्याला सांगितलेली, ह्या गोलातून सुई काढली, ह्या गोल गोला दोराच्या गोलातून सुई धागा आपण काढून घेणार आहे. असा धागा ओढून घ्यायचा. इथे आपली गाठ पडलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. ही एवढी आपली गोलाची पाच मोत्याच्या गोलांची पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं पहा, एक दोन तीन चार, हे चार मोती आहे. तर आपण ह्या दोन खालच्या मोत्यातून सुई बाहेर, ह्या दोन मोत्यांमध्ये आपली सुई बाहेर येणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो, आता आपण खालची डिझाईन तयार करत आहोत. आपल्याला ही एवढी अशी डिझाईन बनवायची आहे महिरपची, ताटाभोवतीची महिरप, एवढी अशी डिझाईन आपण बनवणार आहे. आता आपण दोन, हे पहा, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या दोन मोत्यातून आता आपण चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. लक्ष द्या हा, एक दोन, हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि एक रंगीत मोती आपण ओवून घेतलेला आहे. हा एक रंगीत मोती, मी दोन कलर एक मोरपंखी कलर घेतला आहे आणि एक राणी कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलेही कलर वापरून महिरप बनवू शकता. तुम्ही सहा नंबरच्या मोत्यांमध्ये सुद्धा महिरप बनवू शकतात, पण या मोत्यांमध्ये महिरप खूप नाजूक आणि सुंदर दिसते. आता हे चार मोती ओले, एक रंगीत ओला. परत आपण चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता एक रंगीत मोती आपण ओवून घेणार आहे पहा. आणि आता काय करायचं लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो. आता आपण हे चार रंगीत पांढरे मोती ओले, एक रंगीत मोती ओला. आता हा एक रंगीत मोती साईडला करून हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणार आहे वरच्या दिशेने. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली पाकळी तयार होणार आहे. आता ह्या साईडला हे चार मोती आहे, इकडे आपल्याला तीन मोती ओवायचे पांढरे आणि हा एक मोती, असे चार मोती आपले होतील. हे पहा, हे चार पांढरे मोती, इकडे तीन मोती ओवायचे आणि हा एक धरून चार आपले पांढरे मोती इथे येतील. आता आपण तीन मोती पांढरे ओवून घेणार आहे. पहा, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती आपण ओवून घेणार आहे. हा एक रंगीत मोती आपण ओवून घेतलेला आहे. परत आपण चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि आता लक्ष द्या हा मित्रमैत्रिणींनो, आता आपल्याला काय करायचंय. आता आपण हे जे चार मोती सुरुवातीला ओवले, एक दोन तीन चार, हे चार मोती ओवले, त्याच्यातला हा जो एक वरचा मोती आहे, हा मोती त्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सलग ह्या चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. चार मोती सोडून आपल्याला ह्या दोन मोत्यांमध्ये तीन चार आणि पाच ह्या अशा दोन मोत्यांमध्ये आपण सुई काढलेली आहे. आणि आता परत आपल्याला चार रंगीत मोती ओवून घ्यायचे, नाही चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एक दोन तीन चार, हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण काय करणार आहे, आता आपण हा ह्या पाकळीतला हा जो रंगीत मोती आहे, हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, हा रंगीत मोती, हे वरचे पांढरे सोडायचे, खालचे पांढरे सोडायचे, हा मधला जो रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला असा व्हीचा आकार तयार होतो आणि असा आपला तर हा आपला एनचा आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. लक्षात येते ना मित्रमैत्रिणींनो तुमच्या? हे पहा, आता हे चार पांढरे मोती ओवले, एक रंगीत मोती ओवला आणि आता परत आपण काय करणार आहे, हा जो रंगीत मोती आहे हा साईडला करून त्याच्यावरचा पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपली इथे दुसरी पाकळी, आता परत इथे हे चार मोती आहेत, हा एक मोती धरून इकडे चार मोती येतील, इथे तीन मोती ओवायचे आणि हा एक मोती चार. मी तुम्हाला प्रत्येक पाकळीला खालचे मोती किती आहेत ते सांगत आहे, लक्ष द्या. आणि महिरप आवडली तर करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. हे पहा, हे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता एक रंगीत मोती आपल्याला करायचा आहे. हा एक रंगीत मोती आपण ओवून घेतलेला आहे आणि परत आपण चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत ह्या पाकळीतला हा वरचा मोती एक दोन तीन चार, हे चार मोती आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार असे पाहिजे, चार येतात. तर हा जो वरचा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही दुसरी आपली इथे पाकळी तयार झाली. आता परत एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. आता मी तुम्हाला ही ह्या डिझाईनमध्ये ह्या गोल ह्या छोट्याशा महिरपमधली ही शेवटची पाकळी दाखवते. पुढे तुम्ही ह्या पाकळ्या करून ही डिझाईन पूर्ण करा. आता परत आपण चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर ह्या पाकळीतला हा रंगीत मोती, हे वरचे चार पांढरे सोडायचे, खालचे चार पांढरे सोडून हा मधला जो रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे. ही सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे पहा. आणि आता परत आपल्याला चार पांढरे मोती ओवायचे आहे. ही मी तुम्हाला आता शेवटची पाकळी करून दाखवलेली आहे. आता पुढची डिझाईन तुम्ही पुढे वाढवा, मी तुम्हाला त्याच्यानंतर शेवटचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, हे चार मोती ओवून घेतलेले आहे. एवढी पाकळी मी तुम्हाला दाखवणार आहे. चार पांढरे एक रंगीत असे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत हा एक रंगीत मोती सोडून ह्या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढणार आहे.
आता परत आपल्याला इकडे चार पांढरे मोती ओवायचे आहे. चार पांढरे, एक रंगीत. हे पहा, एक, तीन, हे तीन पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. असे आपले हे चार मोती इथे झाले. परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे आणि परत चार पांढरे मोती आपल्याला ओवायचे आहे. हे महिरप एकदम सोपी आहे मित्रमैत्रिणींनो, करून पहा. हे चार पांढरे मोती आपण ओवले आणि ह्या पाकळीतले हे चार मोती, एक दोन तीन चार, त्याच्यातला हा वरचा एक नंबरचा मोती, त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढलेली आहे. पहा, ही आपली चौ तिसरी पाकळी तयार झाली. आणि आता परत आपण एक दोन तीन चार, हे पहा, ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आता पुढचे तुम्ही करून पहा, काय नाही करायचं. पुढे पहा, आता हा धागा आपण ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे, हा धागा तुम्हाला दिसतो आहे. आता इथे चार पांढरे मोती ओवायचे, ह्याच्यातला हा रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर खालच्या दिशेने काढायची आणि परत चार पांढरे एक रंगीत मोती येऊन हा रंगीत मोती बाजूला करून वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढायची आहे. असे तुम्ही इथपर्यंत करा. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा आहे ते. हे पहा, ही अशी आपली डिझाईन इथपर्यंत झालेली आहे. आता आपण शेवट बघणार आहे महिरपचा कसा करायचा ते. आता मी इथपर्यंत आलेली आहे. आता आपण परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेऊ आणि हा एक मोती, असे चार मोती आपले इथे येणार आहे. हे तीन आणि इकडचा एक चार, असे चार पांढरे, एक रंगीत, एक रंगीत, परत चार पांढरे. लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो, हा तुम्ही महिरप करून पहा. महिरप खूप सुंदर आणि सोपी शिकवलेली आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि आता परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढली, पहा धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही चार मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता परत आपण चार पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे.
हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि आता ह्या पाकळीतला हा एक रंगीत मोती, हे चार वरचे पांढरे सोडायचे, हे चार पांढरे खालचे सोडायचे आणि मधला जो रंगीत मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. खालच्या दिशेने पहा, अशी सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला चार पांढरे मोती आणि एक रंगीत मोती ओवायचा आहे. चार पांढरे एक रंगीत, हे चार पांढरे ओवले आणि एक रंगीत मोती. असे मोती ओवून घेतल्यानंतर आपण हा जो एक रंगीत मोती हा साईडला करणार आहे आणि त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती त्याच्यातून सुईवरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण चार पा तीन पांढरे मोती ओवू, इकडचा एक मोती आणि ओवलेले तीन पांढरे मोती, असे आपले इथे चार मोती दिसतात. हे तीन मोती ओवले, आता एक रंगीत मोती. तुम्ही कुठलेही कलर वापरून डिझाईन बनवू शकतात. वरची पट्टी तुम्ही एक चार डिझाईन, चार रंगीत मोती आणि एक पांढरा मोती घालून केले तरी चालणार आहे. हे पहा, आता आपण परत चार पांढरे मोती ओवून घेऊ. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता परत आपण ह्या पाकळीतला हा वरचा मोती, हे पहा, हा वरचा मोती एक दोन तीन चार, हा एक नंबरचा मोती इथला, ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता परत एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई आपली बाहेर निघणार आहे. ही अशी हे दोन पांढरे मोती त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला चार पांढरे मोती धाग्यात ओवायचे आहे. लक्ष द्या मित्रांनो, काही डिझाईन कठीण नाही आहे, डिझाईन एकदम सोपी आहे. चार सुरुवातीला चार मोती आपण ओवायचे आहे, मधल्या एका रंगीत मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत चार पांढरे मोती ओवून एक रंगीत मोती ओवून रंगीत मोती साईडला करून वरच्या पांढऱ्या मोत्यातून एका सुई बाहेर काढायची वरच्या दिशेने. पहा, आता हे चार पांढरे सोडले, हे चार पांढरे, हा वर मधला जो रंगीत मोती त्याच्यातून सुई अशी खालच्या दिशेने आपण बाहेर काढलेली आहे. ही अशी सुई काढली. आता परत आपण चार रंगीत मोती ओवून घेणार आहे, चार पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. चार पांढरे एक रंगीत असे पाच मोती आपण ओवत ओवून घेतो. हे पहा, हे चार पांढरे आणि एक रंगीत, हे असे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण हा एक रंगीत मोती बाजूला करून त्याच्यावरचा एक पांढरा मोती त्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढत आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतला आहे. आता आपण इकडे तीन पांढरे मोती ओवून घेऊ. इकडचा एक मोती धरून चार पांढरे मोती आपली इथे दिसणार आहे. हे तीन पांढरे मोती आपण ओवले. आता आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे आणि चार पांढरे मोती ओवायचे आहे. आपली डिझाईन ही इथे आता पूर्ण होत आलेली आहे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला माझ्या प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. मी तुम्हाला परत परत सांगते. हे पहा, आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. आणि आता परत आपण एक, दोन, तीन, चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली ही डिझाईन पूर्ण होत आलेली आहे. आता परत आपण चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतले धाग्यामध्ये आणि हा जो रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. नाही आपण ही शेवटची पाकळी केली तरी चालणार आहे, कारण इथे आपली ही डिझाईन झालेली आहे. पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण वरच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू आणि इथे गाठ पाडून घेणार आहे. तरी मी तुम्हाला ही पाकळी परत इथे करून दाखवते आहे. चार पांढरे मोती ओवून घेऊ. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या एका मधल्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही आपली शेवटची पाकळी तयार झालेली आहे. आता परत आपण चार पांढरे मोती ओवून घेऊ. चार पांढरे, एक रंगीत.
हे चार पांढरे मोती ओवले, एक रंगीत मोती आणि परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढतो आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण इथे चार पां तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती. हे पहा, तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि परत चार पांढरे मोती, अशी मोती ओवून आपण आता सुईवरच्या एका पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढू आणि आपली डिझाईन इथे पूर्ण झालेली आहे. हे पहा, हे चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा पहा, हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. इथे आपली ही पाकळी तयार झाली आणि आता आपण ह्या वरच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे आपल्याला गाठ पाडायची आहे. गाठ कशी पाडायची पहा, हा जो गोल आहे मोत्याचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपली ही रांगोळी पक्की झालेली पहा. आता आपण ह्या एका मोत्यातून गोलातून सुई बाहेर काढली, हा दोऱ्याचा गोल बनलेला आहे, ह्या दोऱ्याच्या गोलातून सुई बाहेर काढणार आहे. आणि आता इथे आपण हा दोरा असा घेऊन इथे दोरा ओढून घेतलेला आहे आणि आता आपली इथे गाठ पडणार आहे. हे पहा, ही अशी गाठ आपली इथे पडलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ या. ही अशी आपली ताटाभोवतीची सुंदर अशी महिरप तयार झालेली आहे. हे पहा, ही महिरप आणि ही एक महिरप, ही महिरप आणि त्याच्या भोवती ही एक महिरप, अशा आपल्या छोट्या छोट्या महिरप तयार झालेल्या आहेत. हे पहा, आपले ताटाभोवतीची मोत्याची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.